गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, जसं की हवामान अभ्यासकांनी जे सूचना अगोदर दिली ती का दिवाळीच्या दिवशी फटाकडे फुटणार किंवा दिवाळीच्या दरम्यान पाऊस येणार, तर मित्रांनो हा जे पाऊस आहे काही भागात आहे, काही भागात नाही. हा जिकडे पडेल तिकडे, पण आमच्याकडे मात्र सुट्टी नाही. हे बघू शकता, रात्री साधारणतः ते पाणी जिरलं आहे रात्रीभरात, तरी हे जागी जागी असे जे गटर आहेत हे भरलेले आहेत. रात्री अक्षरशः दोन ते अडीच तास मित्रांनो नॉनस्टॉप पाऊस जो होता चालू होता आणि तो पावसाचं प्रमाणही खूप असं वेगवान पाऊस होता, रेमझिम वगैरे नव्हता, खूप जोरजोराने पाऊस होता. खूप असं पत्रे जे आहेत घराची काड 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 वाजायची, अक्षरशः इतका जोराचा पाऊस होता. अक्षरशः रात्री त्यांनी पूर्णपणे आम्हाला दोन तास झोडपून काढलेला आहे मित्रांनो. इतका जोराचा पाऊस जे आहे मित्रांनो आम्हाला रात्री झालेला आहे. तर मित्रांनो यामुळेच मी सांगत असतो का आपल्या आपल्या एरियानुसार हवामानाचा जो अंदाज असतो हा एका रोजचा रोज घेत जा, जेणेकरून आपल्याला आपल्या प्लॉटचं जे आहे मित्रांनो नियोजन करण्यासाठी खूप सोपं जातं मित्रांनो. आणि त्यानुसार आपण आपल्या प्लॉटचं स्प्रेचे शेड्यूल वगैरे ठरवू शकतो. कळीचा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे का नाही घ्यायचा, किंवा कीटकनाशक बुरशीनाशकाचा स्प्रे घ्यायचा, आपल्या मित्रांनो ते नियोजन करण्यासाठी अगदी सोपं होऊन जातं. आणि ज्यांच्या प्लॉटचे कंडिशन चांगली असते, मादी कळी वगैरे चांगली आहे, ओपनिंगचा पिरियड आहे किंवा ओपन होण्यासाठी टाईम आहे, अशा शेतकऱ्यांसाठीही जे स्प्रे असतात मित्रांनो ते ठरवण्यासाठी अगदी सोपं होऊन जातं मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण नियोजन जर करत राहिलो तर आपण प्लॉट मित्रांनो नक्कीच वाचवू शकतो. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपल्या एरियामध्ये जे आहे मित्रांनो, जशी आमची पानगळीची पिरियड चालू झालेला आहे, पानगळीच्या अगोदरपासून जो काही आम्हाला पाऊस चालू आहे, चार आठ दिवस दहा दिवस झाले का तो येतोच, सुट्टीच देत नाही तो आम्हाला सध्या. त्याने आत्तापर्यंत तर आम्हाला ह्या वर्षी थोडासा जास्तच त्रास देण्यास सुरुवात केलेली आहे मित्रांनो. आता आपली जी फ्लावरिंग जी होती मित्रांनो, तसं जर बघितलं तर आपल्याकडं नरकळीचं प्रमाण जास्त आहे, काही प्रमाणात मादी कळी आहे. आता नरकळी जी आहे ती पण उमलण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो एक परिणाम जर आपण बघितलं तर ही एक चांगली पण गोष्ट झाली का किमान आपल्याकडे जे आहे मादी कळीचे जे प्रमाण आहे हे क्वचित आहे, त्यामुळे ह्या पावसाचा जे इफेक्ट व्हायचा आपल्या पिकावर तो कमी होईल. पिकावर म्हणण्यापेक्षा आपल्या खर्चावर मित्रांनो, कारण तसाही खर्च दोन्ही साईडने झालाच असता, पण जे मन जे आहे मित्रांनो हे आपलं खूप दुखलं गेलं असतं. जर इथे मादी कळीचं प्रमाण जर फिफ्टी फिफ्टी असतं मित्रांनो, पन्नास टक्के जर मादी कळी निघाली असती आणि अशा सिच्युएशनमध्ये जर असा पाऊस होत राहिला असता आणि ती जर ओपन असती तर नक्कीच मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये ड्रॉपिंगची समस्या ही वाढली असती. हा ओपन नसती तर काही प्रॉब्लेम नसता आला, पण जर ओपन असती तर ड्रॉपिंगची समस्या नक्कीच आली असती. आणि पुन्हा आपण जे आहे मित्रांनो खूप नाराज होतो की पाऊस झाला आणि ड्रॉपिंग झाली, तशी ड्रॉपिंग आपण एवढी होऊन दिली नसती, पण तरीही मनात शंका असते आणि धडकी जी असते मित्रांनो आपल्या असतीच की आपलं जे प्लॉटची आता मादी कळी ड्रॉप होणार ड्रॉप होणार. पण आता तसं थोडंसं निवांत आहे, थोडंसं रिलॅक्स आहे. कारण मित्रांनो आता जे आहे ती नरकळीचं प्रमाण जास्त आहे, क्वचित मादी आहे, काही उमललेली आहे. आता जी उमललेली आहे ती ड्रॉपिंग होईल. थोडीशी रानमाशी फिरत होती, तिने जर काही पॉलिनेशन केलं असेल तर तिची होईल थोडीफार सेटिंग, आणि जी अजून ओपन व्हायची आहे तिला अजून वेळ आहे. पण आता पुढं पावसाचं वातावरण तसं आपल्याला बरेच दिवस सांगते, साधारणतः आठ दहा दिवसाचा अंदाज आहे आपल्याला पावसाचा, त्यातही ती जरी ओपन झाली तर ड्रॉप होऊ शकते. पण मित्रांनो यामुळे हे जे वातावरण खराब वातावरण आहे, ह्या खराब वातावरणामध्ये ही जी कळी आहे नरकळी ड्रॉप होईपर्यंत जी नरकळी आहे तोपर्यंत वातावरण हे आपल्या एरियात बऱ्यापैकी सुधरेल आणि त्यानंतर जे आहे आपल्याला मादी कळी भेटेल मित्रांनो. याचाच अर्थ असा झाला की मित्रांनो एक परिणाम जे नरकळीचं प्रमाण आपल्याकडे जास्त निघालेलं आहे ते आपल्यासाठी एक चांगलं ठरेल, कारण हे जे खराब वातावरण आहे हे खराब वातावरण संपेपर्यंत मित्रांनो आपल्याकडची ही जी नरकळी जी आलेली आहे ही तोपर्यंत ड्रॉपिंग होऊन जाईल. आता फक्त आपल्याला मित्रांनो दोन गोष्टीला जपावं लागेल. पहिली म्हणजे तुमच्या प्लॉटमध्ये नायट्रोजन जे आहे, कारण मित्रांनो रात्रीचा जो पाऊस झालेला आहे हा विजा कडकडून झालेला आहे आणि विजा कडकडून झाल्यामुळे मित्रांनो नाय नायट्रोजन फिक्सिंगचं जे आपण जे म्हणतो नायट्रोजन फिक्सिंग होणे तोच प्रमाण आता वाढलेलं आहे. कारण नायट्रोजन जे आहे मित्रांनो हा जास्त प्रमाणात वाढल्या जाणार आणि त्यामुळे आपल्या प्लॉटचं जे आहे मित्रांनो शेंडा आघाडी ज्याला आपण म्हणतो तो फास्ट पडण्याची शक्यता आहे. कारण पाऊसही खूप झालेला आहे, त्याची गरज नाही सध्या झाडाला पाण्याची एवढी, आणि विजाही खूप जोराने चमकलेल्या आहेत, त्यामुळे शेंडा हा नक्कीच पळेल. तर आपल्याला पुन्हा एकदा शेंडा थांबण्यासाठी जे आहे मित्रांनो स्प्रे घ्यावा लागेल. आणि यानंतर मित्रांनो एक स्प्रे घ्यावा लागेल आपल्याला, एक चांगलं कीटकनाशक आणि बुरशीनाशक, जेणेकरून आपल्या पालवीवर आणि जी क्वचित प्रमाणात आपल्याकडे जी मादी आहे तिच्यावर डाग वगैरे येऊ नयेत म्हणून एक आपल्याला तोही स्प्रे काढणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे आपण आता दोन स्प्रेचं पुन्हा नियोजन केलं आहे. एक जो आहे नायट्रोजन थांबवण्यासाठी आणि एक जो आहे तो म्हणजे आपल्या प्लॉटमधले जे काही बुरशा आहेत ह्या बुरशा कंट्रोल करण्यासाठी आपण एक स्प्रे घेणार आहोत. तर मित्रांनो याच्यामध्ये आता आमच्याकडे आम्ही वारंवार सांगत असतो का मी बोराटेक एमोचा वापर मित्रांनो अशा सिच्युएशनमध्ये जास्त करतो, कारण त्याचा अतिरिक्त वापराने कुठलाही झाडावर दुष्परिणाम वगैरेही होत नाही आणि झाडासाठी सेफ आहे. नायट्रोजन कमी करणे म्हणजे मित्रांनो नायट्रोजन पचवणे. झाडाला जो नायट्रोजन ॲक्सेस झालेला आहे झाडात त्याला पचवून पचवायचं काम करायला करायचं मित्रांनो. त्याच्यापासूनच पुन्हा अन्ननिर्मिती झाडाने केली पाहिजे. त्यांनी तो पचवला का त्यापासूनच तो पुन्हा अमिनो ॲसिड्स बनवणार आणि त्याचा उपा फायदा जो आहे मित्रांनो आपल्या झाडाला करून देणार. आणि काही शेतकरी फक्त नायट्रोजन दाबण्याचं काम करतात मित्रांनो. प्रत्येकाच्या वेळेस नुसतं नायट्रोजन दाबून उपयोग होत नाही, तर नायट्रोजन हा झाडाने पचवला पाहिजे आणि ते आपल्याला करायचं आहे. त्याला आपल्याला हाजमोलाची गोळी द्यायची आहे आणि हाजमोलाची गोळी म्हणजे मित्रांनो बोराटेक एमओ आणि पोटॅशियम मॉलिब्डेट जे अवेलेबल होईल ती त्यापैकी एक घेऊन जी हाजमोलाची जी गोळी म्हणालो मित्रांनो मी, ती हाजमोलाची गोळी झाडाला देणे म्हणजे तो जे नायट्रोजन ॲक्सेस झालेला आहे तो त्याला तो पचवेल मित्रांनो. आणि त्याला पचवल्याच्या नंतर त्याचा आपल्याला पुढे फायदा होईल आणि आपला शूटही थांबेल आणि पुढे कळीलासाठी बी आपल्याला मदत होऊन जाईल किंवा झाडात ते अन्न तयार होऊन जाईल. त्यासोबत मित्रांनो आता आपण जर इथं आता कॉम्बिनेशन हे घेऊ शकतो, बोरोटेक एमओ, अँट्राकॉल आणि त्यासोबत एखादं कीटकनाशकही घेऊ शकतो. जे किंवा ज्यांच्याकडे बोरोटेक एमओ भेटत नाही अशा शेतकऱ्यांनी पोटॅशियम मॉलिब्डेट घेऊन एक किंवा दोन दिवसाचा गॅप देऊन पुन्हा एक कीटकनाशकाचा आणि बुरशीनाशकाचा स्प्रे काढणं गरजेचं आहे. बघू शकता कशा पद्धतीनं जे आहे पाणी रात्री जे आहे वाहिलेलं आहे. हे बघा इथं अगदी नाल्या पडलेल्या आहेत पाण्याने, असं पाणी असं खळखळ वाहून गेलेलं आहे बघा.
अशा पद्धतीनं जे आहे रात्री एक खूपच जोराचा असा पाऊस झालेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ही बघा अगदी रान जे आहे मित्रांनो खराटले आहे, आपण ज्याला म्हणतो खराटून गेलं. हे बघा वरची जी आहे मोकळी माती अक्षरशः निघून गेलेली आहे आणि पूर्णपणे निबर मातीला जी असते खालची कडक माती तिथपर्यंत माती वाहिली आहे. इतका जोरात जे आहे मित्रांनो पाऊस झालेला आहे. तर मित्रांनो जरी पाऊस झाला तरी लय घाबरून जायचं नाही. आपलं स्टेज वाईज किंवा स्टेप बाय स्टेप हा आता नक्कीच आहे की तुमचा जो शेड्यूल आहे हा डिस्टर्ब होऊ शकतो. आता हा ही कंडिशन सध्या आमच्याकडे झालेली आहे. अक्षरशः आमच्यापासून साधारणतः एक सहा सात किलोमीटरवर सुद्धा पाऊस नाही आहे मित्रांनो, आणि आम्हाला पाऊस आहे, पण होऊ शकतं कारण वातावरण जे आहे हे जास्त दिवसात सांगितलेलं आहे पुढं, तर तुमच्याकडेही काही भागात पाऊस होऊ शकतो. जरी पाऊस झाला मित्रांनो तो जी मी व्हिडिओत बोललो अशा पद्धतीनं नियोजन जर केलं तर साहजिकच आहे तुमचा शेंडाही थांबेल आणि बुरशीजन्य रोगालाही थांबून थोडंसं हे वातावरण उजरलं की कळीसाठी जो आहे आपला प्लॉट चालू होऊन जातो मित्रांनो. तर बघू शकतो मित्रांनो नरकळीचं प्रमाण हे बऱ्यापैकी जास्तच आहे आणि ह्या प्लॉटमध्ये तर जास्त दिसत आहे. आहे मादी पण आहे, असं एकही प्लॉट नाही की मादी नाही, प्रत्येक प्लॉटमध्ये काही ना काहीतरी मादी आपल्याला मिळालेली आहे. तर मित्रांनो आज आता फवारणीचं नियोजन करायचं आहे. हे बघू शकता इथे बी मादी कळी आहे, मादी कळी दिसत आहेच. इकडे बी मध्ये आहे थोडीशी, झाडाच्या आतमध्ये आहे, तुम्हाला दिसणार नाही एवढी. तर अशा पद्धतीची कळी आहे जी ओपन झालेली आहे ती जी आहे ही शंभर टक्के मित्रांनो ड्रॉपच होणार आहे. मित्रांनो शक्यतो हस्तबहार मध्ये ह्या प्रॉब्लेम हा जो प्रॉब्लेम आहे हा खूप मोठा आहे आणि हा नेहमीचाच आहे मित्रांनो. असं नाही का एखाद्या वर्षी झाला, हे दरवर्षीच होतच असतं आणि त्यामुळेच हस्तबहार जे आहे हे सेटिंगसाठी खूपच क्रिटिकल बहार आहे. एकदा सेटिंग झाल्याच्यानंतर पुढे याला त्रास कमी होतो, पण सेटिंगपर्यंत याला जो त्रास आहे मित्रांनो हा नक्कीच जास्त होतो आणि खर्चही वाढतो. आणि त्यामुळे मी सांगत असतो मित्रांनो का स्टेज वाईज आणि हवामानाचा अंदाज घेऊन जर आपण जर शेती नियोजन जर केलं तर साहजिकच आहे आपला गोंधळ उडत नाही आणि गोंधळ जर नाही झाला तरी शे खर्च जे आहे मित्रांनो बजेटमध्ये राहतो. आणि हस्तबहार असा आहे जर गोंधळ उडाला आणि सारखे जर स्प्रे घेत राहिले मित्रांनो तर याच्यामध्ये खूप असा खर्च मोठा होऊन जातो.
त्यामुळे ह्या बहाराचं नियोजन करताना थोडंसं डोकं शांत ठेवून आणि थोडासा अभ्यासू प्रवृत्ती आपण ज्याला म्हणतो त्या पद्धतीनं शेती करणं गरजेचं असतं. कारण हे पीक जे आहे हे भांडवली पीक आहे, त्रास होणार याला. निसर्ग शेवटी आहे, निसर्गाच्या पुढं आपलं काही चालत नाही. आणि त्याच पद्धतीने मित्रांनो मॅनेजमेंट जर आपण व्यवस्थित ठेवलं तरी काही अडचण नाही. तर बघू शकता मित्रांनो, इतके मागच्या व्हिडिओतही मी म्हणलो होतो का आपल्याकडे पानगळीपासून जे आहे मित्रांनो पाऊस चालू आहे. पानगळीच्या आधी साधारणतः तीन दिवस दोन किंवा तीन दिवस पाऊस आला होता, तोही पाऊस खूप मोठा झाला होता. त्यावेळेसही पाणी पाणी झालं होतं आणि पाणी अक्षरशः वाहिलं पण होतं. आणि त्याच्यानंतर पानगळीचा आपण स्प्रे घेतल्याच्यानंतर पुन्हा दोन दिवसांनी पाऊस आला होता, तो एक पाऊस. त्याच्यानंतर पुन्हा आत्तामध्ये एकदा पाऊस झाला होता, तोही बऱ्यापैकी आम्हाला पेंडवण्यापेक्षाही जास्त झाला होता. आणि आता रात्री तर खूपच मोठा जो आहे पाऊस झालेला आहे. तर एवढा पाऊस होऊनही मित्रांनो तुम्ही बघू शकता का आपल्या प्लॉटमध्ये जे आहे वॉटर शूट जे आहे किती मॅनेज आहे बघू शकता. जमीनमध्ये पूर्ण पाणी आहे मित्रांनो. ह्या स्टेजला तुम्हाला त्रास देणाऱ्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या आहेत तेल्या आणि वॉटर शूट. मित्रांनो बघू शकता वॉटर शूट जे आहे आपण किती मॅनेज ठेवलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल काढला वगैरे असेल तर खाली बघू शकता, तुम्हाला दिसते का खाली कुठे काही काढून टाकल्यावानी. फक्त ह्या ह्याच गोष्टी मित्रांनो आपल्याला सांभाळायच्या आहेत. खाली सगळं गवत आहे, कुठेही वॉटर शूट तुम्हाला काढायला दिसणार नाही आणि झाडावरही तुम्हाला वॉटर शूट दिसणार नाही. क्वचित एखाद्या अर्ध्या शेवटी येणार ते झाड आहे, शंभर टक्केच नाही असं नाही म्हणता येणार. पण आपल्या प्लॉटमध्ये साधारणतः मित्रांनो इतकी सिच्युएशन खराब असूनही तीन ते चार टक्के फक्त शूट आहेत कुठं मुठं झाडावर दिसतात. ते पण ज्यावेळेस आपण हलकी छाटणी घेतली होती त्या ठिकाणी जे कैची आपण कात्री जी लावली होती त्या फक्त कात्रीच्या ठिकाणीच तो जो आहे सेंडा आहे, इतर ठिकाणी शेंडा नाही. सेंडा जो आहे हा शंभर टक्के आपल्या प्लॉटमध्ये मित्रांनो हा ब्रेक आहे. इतका वातावरण खराब असून एवढा पाऊस हो. तर मित्रांनो फक्त वेळेत पाऊस पडला का पहिला नायट्रोजन दाबा. इथंही बघू शकता शेंडा जे आहे दिसत नाही, पूर्ण झाड बघा. पाऊस पडल्याच्या नंतर मित्रांनो आपण कीटकनाशकं बुरशीनाशकं घेऊन पळतो, पळावंच लागेल. पण त्याचबरोबर एक तुम्हाला नायट्रोजन पचवण्यासाठी जे आहे मित्रांनो स्प्रे टाकणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो नायट्रोजन पचवण्यासाठी जर स्प्रे तुम्ही घेतला तर तो स्प्रे तुमचं डबल काम करतं मित्रांनो. ते ते म्हणजे तुमच्या प्लॉटमधले जे डिजीज आहेत, जे फंगस आहेत त्यांना कंट्रोल करण्याचंही काम करतं आणि तुमचा शेंडाही थांबवण्याचं काम करतं. शेंडा थांबवतो म्हणजे जो काही ॲक्सेस नायट्रोजन आहे, जो ॲडिशनल नायट्रोजन आहे तो नायट्रोजन ते पचवण्याचं काम करून त्याचं नायट्रोजनमधून नायट्रेट नायट्रोजन आणि नायट्रेट नायट्रोजनमधून ॲमिनो ॲसिड्समध्ये रूपांतर करतं आणि त्याचा फायदा आपल्या झाडाला होतो. आणि मित्रांनो अशा काळात सेटिंग काळात हस्तबारमध्ये प्लॉटमध्ये थोडंसं गवत जास्त असणं गरजेचं आहे, कारण गवतही बऱ्यापैकी नायट्रोजन ओढून घेतं. त्यामुळे काय होतं मित्रांनो, आपलं झाड आणि प्लस गवत हे दोघं जे आहेत नायट्रोजनला बऱ्यापैकी कंट्रोल करण्याचं काम करतात. आणि तुमच्या जमिनीचं जे ॲडिशनल पाणी आहे मित्रांनो हे पण गवत जे आहे मित्रांनो त्याच्या वाढीसाठी खेचतं. त्यामुळे गवतापासून तर काही तोटा नाही मित्रांनो, त्याच्यापासून फायदाच होतो. तुमचं नायट्रोजनही प्लॉटमध्ये कमी करतो आणि तुमचं प्लॉट जे आहे लवकरात लवकर वापशीर आणून देण्याचं कामही तो करतो मित्रांनो. त्यामुळे गवत थोडंसं हस्तबारमध्ये सेटिंग होतं तर ठेवा. सेटिंग झाल्याच्यानंतर तुम्ही गवताचा बंदोबस्त करू शकता. तर मित्रांनो रात्री पाऊस झालता म्हणून म्हणलं चला एक व्हिडिओ काढून टाकावा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही माहीत होईल का कुठल्या एरियात पाऊस चालू आहे, काय आहे आणि नियोजन कसं केलं पाहिजे. तसं तर आपण ह्या विषयावर व्हिडिओ बनवलेला आहे, पण मित्रांनो प्रत्येक वेळेस तो व्हिडिओ उचकत बसण्यापेक्षा एक शॉर्टमध्ये किंवा एक किंवा दोन प्रोडक्टचाच विषय जर एखाद्या व्हिडिओमध्ये आला तर शेतकऱ्यांना ते सोपा जातो. आणि मित्रांनो आपला व्हिडिओ नेहमी मोठा होतो, दहा पंधरा वीस मिनिटे सव्वीस मिनिटेपर्यंत, कारण मित्रांनो आपण बऱ्यापैकी विश्लेषण जे आहे मित्रांनो करण्याचा प्रयत्न करतो आणि काही शेतकऱ्यांना विश्लेषण जे आहे आवडत नाही, त्यांना वाटतं डायरेक्ट औषधच सांगितले पाहिजे, पण तसं नाही शेतकरी मित्रांनो. डाळिंब झाड जे आहे मित्रांनो हे समजून घ्या, वातावरण समजून घ्या, कुठल्या वातावरणात हे काय रिॲक्शन करतं, ह्याच गोष्टी आपण व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न करतो आणि समजवण्याचा प्रयत्न करतो का वातावरण बदललं की ह्या झाडाचे रिॲक्शन काय येते आणि आपण काय केलं पाहिजे. त्यामुळे आपला जो व्हिडिओ आहे मित्रांनो हा नेहमी लाँग होत असतो. तर मित्रांनो मी कायम सांगत असतो का व्हिडिओ स्किप न करता थोडासा वेळ जाऊ द्या. शेती करायची आहे, आपल्याला खूप मोठा खर्च करायचा आहे. मी काय लय मोठा ज्ञानी पंडित नाही असं काही नाही, मी तुमच्यासारखं सर्वसामान्य शेतकरी आहे, पण माझी जवळजवळ सात ते आठ वर्षाची प्रॅक्टिस मित्रांनो ह्या क्षेत्रात आहे आणि मी बऱ्यापैकी या गोष्टीतला वैयक्तिक प्रॅक्टिकलनुसार अनुभव घेतलेला आहे आणि तोच अनुभव मित्रांनो मी तुमच्यासोबत आहे मित्रांनो व्हिडिओच्या मार्फत जे आहे शेअर करीत असतो. त्यामुळे मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओला सपोर्ट करीत जा मित्रांनो, जेणेकरून माझाही उत्साह वाढेल का नवीन नवीन प्रत्येक स्टेजला आणि प्रत्येक कंडिशनला आपल्याकडं आपल्यासाठी एक व्हिडिओ मला टाकण्यासाठी माझं प्रोत्साहन वाढेल आणि उत्साह वाढेल, की जेणेकरून मी डेली तुमच्यासाठी एक व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईक पण करा. आणि तुमच्याकडे पाऊस झाला आहे का नाही झाला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. झाला असेल तर किती प्रमाणात झाला असेल आणि तुमच्या प्लॉटची कंडिशन सध्या काय आहे ते पण तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता मित्रांनो. किंवा तुमच्या प्लॉटमध्ये काही समस्या आहे का त्या समस्यावर ही एखादी कमेंट करू शकता, त्यावरही आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला थांबूया इथेच. धन्यवाद.